नळदुर्ग आणि परिसरात समाजा समाजात तेढ निर्माण करणाऱ्या व जखनी तांडा येथील महादेव मंदिराची विटंबना करणाऱ्या समाजकंटकावर कठोर कारवाई करावी. याचा मूळ सूत्रधार कोण आहे याची सखोल चौकशी करावी. नळदुर्ग शहरात सकल हिंदू संघटनेचा काळ्या फिती लावून नळदुर्ग शहरातून निषेध मोर्चा. नळदुर्ग येथून जवळच असलेल्या जखनी तांडा येथे ऐन श्रावण महिन्यात महादेव मंदिराचे कळस फोडून त्यावरील भगवा ध्वज काढून टाकून हिंदू धर्माचे आराध्य दैवत असलेले महादेव मंदिराची विटंबना करून हिंदू धर्माच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. सदरील भावना समाजकंटकांनी जाणीवपूर्वक केल्याची घटना नळदुर्ग जखनी तांडा येथे घडली आहे. अशा प्रकारे समाजामध्ये तेढ निर्माण करू पाहणाऱ्या व हिंदू धर्माच्या भावना दुखावणाऱ्या समाजकंटकावर प्रशासनाने कडो कठोर कारवाई करावी. नळदुर्ग आणि परिसरात अशा प्रकारच्या घटना वारंवार घडत असून या घटनेवर प्रशासनाने आळा घालावा आणि समाजा समाजामध्ये भांडणे लावू पाहणाऱ्या समाजकंटका विरोधात कठोर कारवाई करण्यात यावी. या माग या मागील खरा सूत्रधार कोण आहे याची उच्चस्तरीय चौकशी, सखोल चौकशी करावी. या मागणीचे निवेदन नळदुर्ग ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र भानुदासराव सरोदे यांच्याकडे देऊन लेखी तक्रार केली आहे. नळदुर्ग शहरातून जखनी तांडा रोड येथील महादेव मंदिराचे कळस फोडणाऱ्या व भगवा ध्वज काढून टाकणाऱ्या समाजकंटकार विरोधात नळदुर्ग शहरामध्ये सकल हिंदू संघटनेच्या कार्यकर्त्यांनी नळदुर्ग शहरातून काळ्या फिती लावून या घटनेचा निषेध करत शांत पद्धतीने मोर्चा काढला. हा मोर्चा अंबाबाई मठ, राजमाता अहिल्याबाई होळकर चौक, नगर परिषद रोड, माऊली नगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान चौक, नवी बाजारपेठ, लाल बहादूर चौक, भवानी चौक, चावडी चौक ते जुनी बाजारपेठ, किल्ला गेट, पोलीस ठाणे नळदुर्ग येथे शांततेत हा मोर्चा काढण्यात आला. या निषेध मोर्चात हजारो कार्यकर्त्यांनी, हिंदू संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदविला. सदरील गुन्हेगारावर पोलीस प्रशासनाने कठोर कारवाई करो कारवाई करावी अशा प्रकारची मागणी नळदुर्ग शहरामध्ये जोर धरीत असून त्या समाजकंटकाचा शोध घेऊन त्याला तात्काळ अटक करावी. अगर असे नाही झाल्यास सकल हिंदू संघटना तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सकल हिंदू संघटनेच्या कार्यकर्त्यांनी दिला आहे. अशा प्रकारचे निवेदन माननीय केंद्रीय गृहमंत्री, भारत सरकार, माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय गृहमंत्री महाराष्ट्र राज्य तथा उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार केली आहे.
नळदुर्ग लाईव्हसाठी दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग.
विटंबना असेल, भगव्या झेंड्याची विटंबना असेल, जेणेकरून हिंदूंच्या भावना दुखावून, हिंदूंना भडकावून गावामध्ये एक दंगल निर्माण करण्याच्या पाठीमागचा मूळ उद्देश आहे. आणि हा उद्देश जर हाणून पाडायचा असेल तर प्रशासनाला नम्र आम्ही विनंती करतो हिंदूंच्या वतीने की मागचं रेकॉर्ड काढून तुमच्या रेकॉर्डवर जे जे आरोपी आहेत, जे संशयी असतील, त्या आरोपींचा कडक तप कस्टडी घेऊन कडक तपासणी करून या घडलेल्या दोन घट घटनेचा लवकरात लवकर छडा लावा, अशा सर्वांच्या वतीने आम- आमच्या मला विनंती आहे.
नाही नाही श्रमिकराव.
महादेव मंदिराच्या कळसाची जाणीवपूर्वक तोडफोड करून हिंदू समाजाच्या भावना दुखावणाऱ्या समाजकंटकावर कठोर कारवाई करण्याबाबत आपणास वरील विषया विषयास अनुसरण निवेदन करतो की पवित्र श्रावण मासात नळदुर्ग जकणी तांडा येथील हिंदू धर्मियाचे आराध्य दैवत असलेल्या श्री महादेव मंदिराची विटंबना केल्याची घटना घडली असून सदर घटनेत मंदिरावर असलेल्या कळसाची तोडफोड केली व कळसावर असलेला भगवा ध्वज काही समाजकंटकांनी जाणीवपूर्वक तोडफोड करून महादेव मंदिराची विटंबना केली आहे. सदर घटनेत एकापेक्षा जास्त समाजकंटकांनी एकत्र येऊन कृत्य केल्याचे असल्याची शक्यता आहे. या घटनेमुळे हिंदू बांधवाच्या धार्मिक भावना दुखावल्या आहेत. नळदुर्ग शहर व परिसरातील गावामध्ये धार्मिक तेढ निर्माण करण्याचे कृत्य वारंवार घडत असल्याने कृत्य करणाऱ्या समाजकंटकांना वेळीच आळा घालणे गरजेचे आहे. तसेच असे कृत्य करणाऱ्याच्या मागे सूत्रधार कोण आहे याची उच्चस्तरीय चौ सखोल चौकशी करून त्या समाजकंटकावरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी सकल हिंदू समाज नळदुर्ग शहराच्या वतीनं करण्यात येत असून सदर घटनेचा तपास करून या सर्व समाजकंटकांना त्वरित अटक करून कठोर कारवाई कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा सकल हिंदू समाज येत्या काळात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची प्रशासनाने नोंद घ्यावी.